नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल आर्मी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, एम एस एफ भरती सन दोन हजार चोवीसच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत शासनाचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. होमगार्ड होमगार्डमध्ये जे कार्यरत असलेले आपले भाऊ बहीण आहे मित्रांनो, त्यांचा जो भत्ता मिळत होता त्या भत्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो, त्यांच्या पगारीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि एम एस एफचे जे अधिकारी आहे त्यांना महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. आणि मित्रांनो, बांधकाम कामगार व हातमजूर जे आहेत व प्रायव्हेट सिक्युरिटी जे आहेत त्यांना मिळणाऱ्या हजेरीमध्ये व त्यांच्या भत्त्यामध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. यामध्ये कुठल्याही सरकारने व कुठल्याही नेत्याने एम एस एफचा च्या मागण्याचा विचार केलेला नाही आहे व एम एस एफमध्ये कार्यरत असलेल्या गोरगरिबांच्या मुलांचा मित्रांनो कुठेही विचार केला जात नाही आहे. तर बघा मित्रांनो, अशाच प्रकारे पुरेपूर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून एम एस एफबद्दल कुठलीही अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर बघा मित्रांनो, दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी कार्यालयीन आदेश मित्रांनो एक प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता, प्रभारी अधिकारी यांनी ऑनलाईन हजेरी लावण्याबाबत मार्गदर्शक सूचना मित्रांनो इथे देण्यात आलेले आहे. उपरोक्त विषयास अन्वये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातील आस्थापनेवर कार्यरत असलेले सर्व प्रभारी अधिकारी यांना सूचना करण्यात येते की दिवाळी सणानिमित्त महामंडळातील सर्व सुरक्षाकर्मी यांचे माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे वेतन वेळेवर अदा करण्याकामी हजेरी अद्ययावत करण्याकरिता खालील बाबीची पूर्तता योग्यरित्या करावी. तर बघा मित्रांनो, आता दिवाळी या सणानिमित्त कुठल्याही आपल्या एम एस एफ जवानाचे जे वेतन आहे ते कुठेही लेट होणार नाही याची दक्षता घेण्यासाठी इथे सांगण्यात आलेले आहे व त्यांची हजेरीही ऑनलाईन पद्धतीने रोजच्या रोज व वेळेवर भरण्याकरिता इथे दररोज भरण्याकरिता सांगण्यात आलेले आहे. आपले प्रभारी अधिकारी म्हणजे मित्रांनो आपले जे हेडगार्ड आहे त्यांच्यासाठी हा कार्यालयीन आदेश मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, खाली तुम्ही बघू शकता दोन नंबरमध्ये काय सांगण्यात आलेले आहे. तथापि महामंडळातील सर्व सुरक्षाकर्मी व कर्मचाऱ्यांची व अधिकारी यांचे माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे वेतन हे दोन टप्प्यात होणार आहे. यास्तव पहिला टप्पा हा दिनांक एक दहा दोन हजार चोवीस ते दिनांक पंचवीस दहा दोन हजार चोवीस व दुसरा टप्पा हा दिनांक सव्वीस दहा दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस दहा दोन हजार चोवीस याप्रमाणे असणार आहे. तर बघा मित्रांनो, आपले जे प्रभारी अधिकारी आहे यांना माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसमधील जे मित्रांनो दिनांक एक दहा दोन हजार चोवीस ते पंचवीस दहा दोन हजार चोवीस या कालावधीतील आपल्या आस्थापनेची ऑनलाईन हजेरी एच आर एम एसमध्ये दिनांक सव्वीस दहा दोन हजार चोवीस रोजी दिवसाअखेर पूर्ण अद्ययावत करावी. तर बघा मित्रांनो, आपल्या एम एस एफमध्ये कार्यरत असलेल्या सर्व जवानांना दिवाळीसाठी मित्रांनो व दिवाळीला जे पेमेंट आपले होणार आहे ते कुठेही मित्रांनो स्थगिती न होता व कुठेही न थांबता त्यांच्या खात्यामध्ये वेळेवर जावे, त्याकरिता मित्रांनो हा शासनाने मित्रांनो महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. एच आर एम एसवर त्यांच्या रोजच्या हजेरीची नोंद मित्रांनो करण्यासाठी प्रभारी अधिकारी यांना हा कार्यालयीन आदेश मित्रांनो देण्यात आलेला आहे, जेणेकरून आपल्या एम एस एफ जवानाला दिवाळी या सणामध्ये कुठलीही अडचण उद्भवणार नाही. आणि बघा मित्रांनो, महत्त्वाचे म्हणजे बांधकाम कामगार व आत्ता होमगार्ड यांच्या भत्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तसेच हातमजूर यांच्यासुद्धा जे मिळणारं वेतन आहे व ज्यांना जे मिळणारी हजेरी आहे त्यामध्ये सुद्धा मित्रांनो वाढ करण्यात आलेली आहे. तरी देखील खूप दिवसापासून एम एस एफ जे आहे, एम एस एफचे जवान खूप साऱ्या त्यांच्या समस्या आहेत त्या शासनाकडे मांडत असते, परंतु कुठल्याही नेत्याने आतापर्यंत महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या जवानांकडे व त्यांच्या मागण्यांकडे आतापर्यंत लक्ष दिलेले नाही व त्यांनी दिलेल्या मागणी अर्जामधील कुठल्याही मागणीचा त्यांनी विचार केलेला नाही आहे व एम एस एफची पगारवाढीचा सुद्धा आतापर्यंत कुठल्याही नेत्याने विधानसभेत व कुठल्याही भाषणामध्ये उल्लेख केलेला नाही आहे. एम एस एफचा विचार मित्रांनो आतापर्यंत कोणताही नेता करत नाही आहे. तर बघा मित्रांनो, आता येणाऱ्या निवडणुकीआधी व मित्रांनो आता येणाऱ्या आचारसंहिता लागायच्या आधी सर्व एम एस एफ जवानांनी एकजूट होऊन व एकत्र येऊन मित्रांनो लढण्याची वेळ आता ही आलेली आहे. सर्व प्रभारी अधिकारी व सर्व एम एस एफचे जवान यांनी याच्याकडे दुर्लक्ष केल्यास मित्रांनो खूप वेळ हा वाया जाऊ शकतो व पगारीचा सुद्धा विचार व विषय हा मागे राहू शकतो. त्यामुळे मित्रांनो आता लढण्याची वेळ ही आहे. तर आमच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही इतके सांगू इच्छितो मित्रांनो की एम एस एफच्या ज्या मागण्या आहेत व सरकारला ट्रोल करून आम्ही एक व्हिडिओ बनवणार आहोत, तो लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रकाशित करणार आहोत. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.